ओडिशामधील जगन्नाथपुरी हे ठिकाण संपूर्ण देशभरातील श्रद्धाळूंना आकर्षित करतं. दरवर्षी येथे भव्य रथयात्रा आयोजित केली जाते, ज्यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात.
मात्र यावर्षीची यात्रा एका दुःखद आणि भीषण अपघाताची साक्षीदार ठरली.
रथ ओढण्याच्या कार्यक्रमात अचानक गर्दीचा ताण वाढल्यामुळे स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि अचानक चेंगराचेंगरी झाली. नक्की काय घडलं ते आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. आज पहाटे साडेचारच्या सुमारास गुंडीचा मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी जमा झाली होती. गर्दी वाढताच काही लोक पडले आणि चेंगराचेंगरी झाली. तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आणि पन्नास जण जखमी झाले. स्थानिक माध्यमांमध्ये दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांची व्यवस्था अपुरी होती, पण यावेळी गर्दीचं व्यवस्थापन पुरेसं न झाल्याने एकच धावपळ उडाली. लोक रथाच्या दिशेने धावत होते आणि तेव्हा काही जण चिरडले गेले. प्रशासनाकडून तातडीने मदत कार्य सुरू असताना अँब्युलन्स, डॉक्टर आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. गंभीर जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी भीतीचे आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की रथ समोर येताच अचानक गर्दीमध्ये धक्काबुक्की सुरू झाली. काही जण खाली पडले आणि इतर लोक त्यांच्या अंगावरून गेले. या घटनेमुळे अनेकांचे जीव गेले आणि अनेक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. स्थानिक पोलीस व प्रशासनाकडून घटनेच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने यामधील त्रुटी ओळखून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात येतील, असं आवाहनही प्रशासनाने दिलं आहे. ही घटना श्रद्धेच्या नावाखाली होणाऱ्या गर्दीच्या व्यवस्थापनावर गंभीर प्रश्न उपस्थित करते. अशा धार्मिक कार्यक्रमांमध्ये लाखो लोक सहभागी होत असतात. योग्य नियोजन आणि नियंत्रण व्यवस्थापना असणं अत्यंत गरजेचं आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण देशाला हादरून सोडलं आहे. मृतांच्या कुटुंबाप्रती शोक व्यक्त करताना पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने योग्य ती जबाबदारी पार पाडावी लागेल.